नमस्कार, मी Sujata. दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या या शीर्षकाअंतर्गत आपण मध्यंतरी मराठा आरक्षण किंवा त्या अनुषंगाने जो जातीद्वेष समाजामध्ये निर्माण केला जातोय किंवा एकूणच समाजात ज्या काही घटना घडतायत की ज्या कुठेतरी आपल्याला आक्षेपार्ह वाटतात म्हणा, किंवा एकूण आपल्या समाजाची परिस्थिती आत्ता आपण नाही म्हणता म्हणता अराजकतेकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. त्यावेळेला एखाद्या सामान्य माणसाचं मनोगत जे असतं किंवा त्या परिस्थितीकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन काय असतो हे कुठेतरी सरकार किंवा कायदा सुव्यवस्था, पोलीस किंवा त्या संदर्भातले अधिकारी असतील त्यांच्याकडे पोहोचवणं आजकालची गरज बनलेली आहे असं मला वाटतं. कारण कुठेतरी सामान्य माणूस हा पूर्वी फक्त पाच वर्षांनी मतपेटीतून व्यक्त व्हायचा, पण आत्ताच्या सामाजिक परिस्थिती जी झपाट्याने बदलते त्यासाठी पाच वर्षात थांबण्याची आता गरज नाही. सुदैवाने सोशल मीडिया इतका प्रभावी आपल्याला मिळालेला आहे की त्यामार्फत आपण आपली मतं सरकारपर्यंत पोचवू शकतोय. याला कारण असं झालं की आत्ता हिट अँड रनच्या केसेस अचानक वाढलेल्या आहेत. याला कारण बेदरकार ड्रायव्हिंग तर आहेच आहे, त्याच्या जोडीला दारू पण आहे, ड्रग्ज पण आहे. पण चौथा मुद्दा आहे की या सगळ्या गोष्टी या मुलांच्या समोर इझिली अवेलेबलसुद्धा आहेत. ज्या वेळेला बेदरकारपणे चालवून गाडी चालवून एक व्यक्ती जी केवळ अठरा कंप्लीट नाही आहे म्हणून त्याला शिक्षा कमी होते, त्यावेळी कुठंतरी मुलांच्या डोक्यात तुम्ही हे घालून देताय की जोपर्यंत तुम्ही सज्ञान नसता त्यावेळी तुम्ही कुठले पण गुन्हे केलेले चालतात. याची दोन मोठी उदाहरणं म्हणजे निर्भया केसमध्ये एक जो आरोपी होता तो नाबालिग या शब्दाखाली त्याची सुटका झाली. इतका आक्षेपार्ह गुन्हा, अक्षम्य गुन्हा आपण काय करतोय हे त्या मुलाला माहिती नव्हतं आणि त्याच्यासाठी केवळ त्याचं वर्ष अठरापेक्षा कमी आहे, त्याचं वय कमी आहे म्हणून तुम्ही त्याला सोडून देताय. म्हणजे हीच समाजव्यवस्था सतरा वर्षाच्या अठरा वर्षाच्या खालच्या मुलांची मानसिकता तयार करते की यार ठीक आहे, मी काही केलं तरी आत्ता चालतंय, मला काय जास्त शिक्षा होणार नाहीये. लक्षात येते का आपण हे काय करतोय? हे कायदा आणि सुव्यवस्थेला कोणी घाबरतच नाहीये. म्हणजे पूर्वी वाहन चालवताना लोक सिग्नल तोडायचे का जाऊ दे पोलिसाला शंभर दे रुपये दिले की आपलं काम होतंय. हो, पण आता खून केला तरी आपल्याला कशाचं काही वाटत नाहीये आणि समाज कुठे व्यक्तच होत नाही. पोर्शे गाडीचा जो अप अपघात झाला, ती दोन मुलं जी इंजिनियर होती, म्हणजे इंजिनिअरिंगला होती, काय वय होतं त्यांचं, वीस बावीस वर्षाचं. अरे डोळ्यात असंख्य स्वप्न असतील. ते इंजिनियर होण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट, आपल्या आईवडिलांची त्यां आईवडिलांनी जी स्वप्न बघितली होती, पोटाला चिमटा घेऊन कदाचित त्यांनी पोरांना या शहरात शिकायला पाठवलेलं असेल.
पुढे त्यांना बरंच काही करायचं असेल, त्या सगळ्या स्वप्नांचा एका क्षणात चुराडा होतो. आणि एक आयोग म्हणतं की हा अठरा वर्षाचा खाली आहे, तू आपला तीनशे शब्दांचा निबंध लिही. मग त्याच आयोगाला, त्याच कायदा सुव्यवस्थेला आता मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या वेळेला तुम्ही ही अराजकता माजवताय ना, त्यावेळेला ज्या वेळेला जनताच आता कायदा हातात घ्यायला लागेल ना, तेव्हा तुम्हाला निबंध लिहायची पण गरज वाटणार नाही आणि ते वाचायला वेळसुद्धा मिळणार नाहीये. इतकी परिस्थिती तुम्ही निर्माण करताय हे तुमच्या लक्षातच येत नाहीये. इतका प्रचंड संताप आहे लोकांच्या मनात तुमच्या या निर्णयामागे. कुठली तरी ट्रॅफिक पोलिसाच्या तिथे जाऊन कुठली तरी ड्युटी करा. अरे या देशात माणसाच्या जीवाची काही किंमत आहे का नाही? पालघर केसमध्ये जेव्हा त्या दोन निशस्त्र असहाय्य साधूंना एक जमाव काठ्यांनी बडवून मारतो, पोलिसांचं काम होतं त्यांचं रक्षण कर करणं, ते पोलीस त्यांच्या स्वाधीन करतायत. हे चित्र डोळ्यासमोर जनतेच्या तुम्ही आणताय आणि त्यावर मुख्यमंत्री, आपले महान मुख्यमंत्री म्हणतात की नाही, गैर गैरसमजुतीतून ही घटना घडली. अरे तुम्हाला बरं माहिती गैरसमजुतीतून ही घटना घडली तर मग आत्ता एखाद्या जमावानी कुठल्या आमदार खासदाराला चोपला धरून रागाच्या भरात, कारण आता जनतेच्या मनात इतका प्रचंड असंतोष आहे ना की ही घटना घडायला फारसा वेळ लागणार नाहीये. त्यावेळी जनतेने हीच कारणं दिली की आम्ही पण गैरसमजुतीनेच त्यांना मारलं. चालणार आहे का तुम्हाला? ते बरं चाललं तर मग हेही चालायला पाहिजे. तुम्ही काय करताय म्हणजे न्याय सुव्यवस्था आणि सरकार हे यांचं म्हणजे आता टिळकांनी लिहिलं होतं ना इंग्रजांच्या बाबतीत, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? तसंच हे वाटायला लागले, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? आधी मुळात सरकारला डोकं तरी आहे का, असा प्रश्न विचारायची वेळ आली आता. इतकी परिस्थिती तुम्ही निर्माण करताय आणि हे तुम्हाला कळतच नाहीये. पूर्वीसारखी अडाणी आणि अशिक्षित जनता नाहीये आता, सुशिक्षित आहेत काही जण का विना, कार्यकर्त्यांचं सोडून द्या. ते अजाणतेपणे एका पक्षप्रमुखावर जे विश्वास ठेवून चाललेले असतात ना की त्यांनी काही केलं तरी ते त्याचं समर्थन करत असतात, पण जनता नाही करत. हाच खड्डा आत्ताच्या महायुतीने स्वतःसाठी खणलेला आहे, ज्याचं उत्तर त्यांना कदाचित विधानसभेच्या निवडणुकीला दिसेल, लोकसभेला तर दिसलंच आहे. कायद्याला आणि सुव्यवस्था किंवा पोलिसांना आजकाल कोणी घाबरतच नाही. आता ट्रॅफिक पोलिसाला पण एकाने उडवलं. अरे तो माणूस प्रामाणिक आहे, आपल्याच म्हणजे मध्यमवर्गीय याच्यातला असेल, परिस्थितीतला असेल किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय असू शकतो, जो आपली ड्युटी करतोय त्याला उडवायला पण आजकाल कोणी मागे पुढे बघत नाहीये, भीती वाटत नाहीये कोणाची. आणि ही परिस्थिती गंभीर आहे असं सरकारला किंवा न्यायव्यवस्थेला वाटते का नाही काही? का कुठल्या स्टेजला आपला समाज गेल्यावर त्याचं गांभीर्य तुम्हाला येणार आहे? हाच प्रश्न आता आम्हाला पडाय पडायला लागलाय एक सामान्य जनता म्हणून.
एक मुलगी जी अजून नुकतीच I A S officer झाली आहे, ती कशी झाली आहे तेही माहिती नाही अजून, आता मीडियामधनं वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत. एक I A S अधिकारी झालेली मुलगी सुरुवातीलाच जर का तिथं तिचा अहंकार आणि माज दाखवायला लागली तर हे काय लोकांची सेवा करणार आहेत? आणि असे अधिकारी जनतेच्या उरावर तुम्ही माथीवर आणून ठेवणार आहात, त्यामुळे कुणाला न्याय मिळणार आहे असं वाटतंय तुम्हाला? आणि जनतेने किती वर्ष हे अजून सहन करत राहायचंय? गेली पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीस ते चोवीस ह्यात महाराष्ट्र राज्याची जी काय अधोगती झाली ना, ती इतक्या वर्षात कधी झालेली नसे. विशेषतः कायदा सुव्यवस्था आणि न्यायव्यवस्थेच्या बाबतीतली जर का बोलायची झाली तर मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा संजय राऊत म्हणत असत, पुण्यात इतके इझिली ड्रग्ज कसे मिळतात? अरे बाबा, मुंबईला पण मिळतातच की, मुंबईबद्दल पण बोला ना. ते कुठेही मिळणं चुकीचंच आहे. पुण्यात तुमची सत्ता नाही म्हणून पुण्याच्या नावाने ओरडू नका. राजकीय पक्षांचं, नेत्यांचं, विरोधी पक्ष असू दे किंवा कोणी असू दे, जबाबदार जेव्हा तुम्ही भाषा वापरताना त्यावेळेला सर्वांगीण विचार करून वापरा. मुंबईत सुद्धा ड्रग्ज मिळणं चुकीचंच आहे आणि पुण्यातही चुकीचंच आहे, आम्ही त्याचं समर्थन करतच नाही. पण ते मिळतात कसे याच्यावर काहीतरी प्रश्नचिन्ह उभं करणं आणि त्याच्या मागचं जे रूट कॉज आहे ते बघणं गरजेचं आहे असं नाही वाटत का? काही वर्षापूर्वी घडलेली जान्हवी कुकरेजाची केस, तेव्हा तर लॉकडाऊन होता, ती सामान्य कुटुंबातली मुलगी आणि त्या पार्टीत सुद्धा ड ड्रग्ज कन्झ्युम झाले असं व्हिडिओजमधनं समोर आलेलं आहे. खरं खोटं माहिती नाही, पण समजा झाले असतील तर विचार करा, लॉकडाऊनच्या काळात मुंबईसारख्या शहरात लॉकडाऊनच्या काळात एका सामान्य कुटुंबातल्या मुलांना ड्रग्ज मिळालेच कसे? हा प्रश्न एक सामान्य माणूस म्हणून आम्हाला वाटतोच. पण आज इतकी वर्ष झाली ती केस होऊन, निकाल काय लागलाय माहिती नाही. सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये जेव्हा लोकांनी बघितलं की पोलीस स्वतः पुरावे नष्ट करण्यात गुंग आहेत, मग या तरुण मुलांसमोर तुम्ही तोच आदर्श ठेवताय की मी जर का माझा बाप एखादा आमदार खासदार असेल तर मी कोणाचाही खून करू शकतो, मी काहीही करू शकतो. आणि त्याला जबाबदार आजकालची समाज व्यवस्था आणि तितकेच जबाबदार सरकारसुद्धा आहे. मग ते कुठलं का असे ना, महाविकास आघाडीचा असू दे नाही तर महायुतीचा असू दे, पण कुठंतरी तरुण जी पिढी आहे, जी आत्ता जबाबदार नागरिक पुढे होणार आहे, त्यांच्या मनात कायद्याविषयी ना आदर आहे ना भीती आहे. एक अठरा वर्षाचा मुलगा लोकसभेची ज्याची पहिली निवडणूक आहे त्याला निवडणुकीला मतदान करण्याला तो उत्सुक नाहीये. का तर त्याचं म्हणणं असं आहे की ज्या देशात ओपन कॅटेगरीमध्ये टॅलेंटला किंमत नाही तिथं मी मतदान देऊन काय करू?
कारण त्याच्या दृष्टीने आपलं शिक्षण आत्ता आणि आपलं येणारं भविष्य हेच फक्त महत्त्वाचं असतं. बाकी सामाजिक प्रश्नांचा विचार करण्याइतपत त्यांची ती वय वय झालेलं नसतं आणि त्यांची ती प्रायोरिटी पण नसते. पण त्या मुलाच्या मनात हा विचार आणायला कोण जबाबदार आहे? आपली आरक्षण प्रक्रिया जी पंच्याहत्तर वर्ष आपण जी चुकीची पूर्णपणे राबवलेली आहे ना, त्याचे काय जे पडसाद आहेत ते आत्ता दिसत आहेत. एकीकडे आपण महासत्ता होण्याच्या गप्पा मारतो आणि एकीकडे पन्नास साठ टक्के जनता म्हणते आम्ही अजून मागासच आहोत. इतकं विदारक चित्र ज्या लोकशाहीचं आहे, ती बळकट लोकशाही कुठल्या बेसिसवर म्हणताय तुम्ही? म्हणजे कुठलं चित्र समाजाच्या क्रीमी लेअर समोर तुम्ही निर्माण करता आणि त्याच्यावर सामान्य जनता मूर्ख म्हणून विश्वास ठेवते असं वाटतंय का तुम्हाला? शेवटी आज सामान्य जनतेमध्ये इतका प्रचंड प्रक्षोभ आहे या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत की जिथे अन्याय होतोय, जिथे न्याय मिळत नाहीये, तिथे एक ना एक दिवस तो स्फोट होऊन जर का जनतेने कायदा हातात घेतला तर मग त्यावेळेला तुम्ही जनतेला दोष देणार आहात का? ती परिस्थिती निर्माण व्हायला शेवटी आपण म्हणतो ना, किती ताणायचं की ते कधीतरी ते तुटतंच. ती ताणणारी व्यक्ती त्या तुटण्याला जबाबदार असते. तसंच हे सरकार आणि या व्यवस्था आहेत ज्या निष्पक्षपणे कामच करत नाहीयेत. कायदा आणि सुव्यवस्था तर निष्पक्षपणे काम करतच नाहीये. तुम्ही असं चित्र डोळ्यासमोर आणताय की समोर गुन्हेगार कोण आहे त्याच्यावर शिक्षा होणं आणि काय होणं हे अवलंबून आहे. म्हणून मुलं आज बेदरकारपणे वागतायत. यामध्ये मी पूर्णपणे त्या मुलांना दोष देणार नाही, कारण त्यांचं हे परसेप्शन तयार करण्यात कुठंतरी सरकार आणि ही सगळी व्यवस्था जबाबदार आहे. म्हणूनच त्यांना आज काही वाटत नाही. आज आपल्याला अठरा वर्ष कंप्लीट नाही आहे, आपण सज्ञान नाही आहोत. कायद्याने आपण गाडी चालवायला लायक नाही म्हणा किंवा आपल्याला तो अधिकार नाही आहे म्हणा, ही भीती त्यांना न वाटणं हेच तुमचं पहिलं अपयश आहे. आणि याच्यात हकनाक निरपराध लोकांचे जीव जात आहेत, त्यालाही तुम्हीच जबाबदार आहात. कायद्याला नुसतं सामान्य माणसाला वेठीला धरून चालणार नाहीये, तर कायद्याच्या समोर गुन्हेगार कोण का असेना त्याला शिक्षा होणार हे चित्र ज्यावेळी तुम्ही निर्माण कराल त्याच वेळेला ही कायदा सुव्यवस्था आणि पोलीस ही जी यंत्रणा आहे, हा जो खांब आहे तो बळकट आहे असं आपण म्हणू शकतो. आजच्या स्थितीला तो नाही. आपण नुसतेच ढिंडोरे पिटत असतो की भारताची लोकशाही खूप मोठी आहे, जुनी आहे आणि या आणि त्या. आपल्याकडे लोकशाही आहे असं तुम्हाला खरोखरच वाटतं का? आम्हाला तरी नाही वाटत सामान्य जनतेला.
कारण इथे जाती व्यवस्था वेगवेगळ्या प्रकारावर अवलंबून आहे. एक आहे जी सामान्य जनता आणि एक असामान्य, की ज्यांच्यासाठी न्याय आणि कायदे वेगळे आहेत. एक सामान्य जनता ज्यांच्यासाठी कायदे वेगळे आहेत, ही एक वेगळी जाती प्रजाती आहेत आपल्या लोकशाहीमध्ये. जे चार स्तंभ आहेत, मीडिया असू दे, न्यायव्यवस्था असू दे, सरकार असू दे, ॲडमिनिस्ट्रेशन, सगळे खांब ढिसूळ झालेले आहेत. पाण्यावर जशी नाव अशी हेलकावे खात असते ना, तशी आपली लोकशाही हेलकावे खाते सध्या. आणि याला कुठे ना कुठेतरी प्रत्येक वर्षात आलेलं सरकार जबाबदार आहे. जेव्हा सुशिक्षित लोक, मला तर आश्चर्य वाटतं, सुशिक्षित लोक म्हणजे जे एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असतात, सुशिक्षित असतात, अडाणी नाशिक्षितांची गोष्टच वेगळी, ते त्यांना ते काय विचारच करत नाही. पण सुशिक्षित आहात म्हणल्यावर सज्ञान आहात तुम्ही, बघण्याचा, एखाद्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुमचा निर्दोष असायला पाहिजे की तुम्हाला कोण दोषी आहे ते ठामपणे त्याची कुठेतरी तुम्ही आपण तरफदारी करतोय, कुठेतरी आपलं चुकतंय हे सुद्धा त्यांना काही वाटत नाही. कारण तो माझा पक्षप्रमुख आहे ना, मग बास तो निर्दोषच आहे. त्यांनी आधीच त्याला एकदम क्लीन चिट देऊन हे मोकळे झालेले असतात. अरे पण मग जर का तुम्हाला तुमचा पक्षप्रमुख जर का गुन्हेगार चालणार असेल तर मग विरोधी पक्षात जो गुन्हेगार आहे, जो नेता बसलेला आहे, त्यालाही तुम्हाला ॲक्सेप्ट करायलाच लागेल. हा एवढा साधा कॉमन सेन्स तुमच्यात आहे का नाही आहे? का फक्त तो माझा पक्षप्रमुख आहे आणि माझा नेता आहे म्हणून मी त्याला ॲक्सेप्ट करायचंय आणि विरोधी असला की त्याच्या नावाने ओरडायला सुरुवात करायची? ही आत्ताची सामाजिक परिस्थिती आहे. तुम्ही या लोकांना लॉजिकल प्रश्न विचारा, त्यांना उत्तरं देता येत नाही, पळवाट काढतात ते. याला कारणीभूत झाली आत्ता जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, कुठेतरी बी जे पीला फटका बसलेला आहे त्याचा, महायुतीला सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीला फटका बसू शकतो त्याचा. कुठेतरी त्यांनी स्वतःसाठीच खड्डा खणलेला आहे. पूर्वसूचना आहे ही. महागाई तर वाढत चाललेलीच आहे. सामान्य माणसाला महागाई हा महत्त्वाचा मुद्दा असतो निवडणुकीसाठी, पण त्याही प्रकारे जे कोट्यावधी लोक सुशांत आणि दिशाच्या न्यायासाठी लढत होते, कुठेतरी न्याय द्यायला तुम्ही महायुती आणि केंद्रातलं सरकार कमी पडलेलं आहे आणि त्यांची आत्महत्या हे मानायला आम्ही कदापिही तयार होणार नाही. आणि जे नेते आम्हाला सांगतायत ना की त्यांनी आत्महत्या केली आहे, तर मग आता दम है तो या प्रश्नाची उत्तरं द्यायची त्यांनी. सुशांत सिंगच्या केसमध्ये त्याचा पाय जर का मोडलेला दिसत असेल तर मोडलेल्या पायानी स्टुलावर उभं राहून कशी आत्महत्या करता येते याचं प्रत्यक्ष दाखवायचं म्हणे त्यांनी आम्हाला. किंवा जे कार्यकर्ते हिरिरीने आपल्या पक्षप्रमुखांची बाजू घेत असतात ना, त्यांनी तरी दाखवायचं.
त्या हॉस्पिटलमधला माणूस, कर्मचारी जो स्वतः सांगतोय की सुशांतच्या गळावर त्यांनी गन्सचे मार्क्स बघितलेले आहेत, म्हणजे आत्महत्येच्या आधी त्यांनी स्वतःलाच टॉर्चर करून घेतलं आणि बापरे एवढं सगळं करून आपण काय गेलेलोच नाही आहे म्हणल्यावर आता पंख्याला लटकण्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही असं त्याला वाटलं. असं काहीतरी स्टेटमेंट देणार आहात का तुम्ही? आणि तुमच्या या मूर्खासारख्या स्टेटमेंटवर आम्ही विश्वास ठेवावा असं वाटतं का तुम्हाला? सी बी आयने तर आपला विश्वासच गमावलेला आहे पूर्णपणे. एकूणच ते इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहेत ना, त्यांच्यावर लोकांचा काय आणि कितपत विश्वास आहे, भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे आता. कारण जेवढ्या हाय प्रोफाईल केसेस असतात ना, त्या तडीस कधी जातच नाहीत. त्यामुळे या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज कशासाठी आहेत हे पण आम्हाला प्रश्नचिन्हच आहे आता. प्रश्न इतके असतात की उत्तरं देता देता तुम्ही थकून जाल, पण तुमच्याकडे ती उत्तरच नाही आहेत. कारण कुठे ना कुठेतरी राजकीय फायद्यांसाठी नेते एकमेकांचा वापर करून घेतायत. पण गुन्हेगारी प्रवृत्ती असलेली ही फक्त सुशांत आणि दिशाची केस नाही. Let me clear one thing, Disha आणि सुशांतची केस ही करोडो लोकांनी न्यायासाठी लढलेली केस आहे, म्हणून मी ते प्रातिनिधिक उदाहरण घेतेय. त्याचा राग कुठे ना कुठेतरी आम्हा सुशिक्षितांच्या मनात आहे आणि तो मतपेटीतून व्यक्त होणार आहे, होणारच. कारण असे गुन्हेगारांना पाठीशी घालणारे नेते जर का असतील तर त्यांना वेळीच रोखणं हे जनतेचं काम आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक, मग ते भ्रष्टाचारी असू देत नाहीतर अशा क्रिमिनल केसेसमध्ये इन्व्हॉल्ड असलेले लोक असू देत, ते आम्हाला संविधानिक पदावर नको आहेत. बाकी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुणाला त्यांची त्यांची आपापल्या नेत्यांची बाजू घ्यायची असेल तर घेऊ शकतात, पण जनता लॉजिकली विचार करते आणि आम्ही तो करणार. आपल्या समाजाला जरा का अराजकतेकडे न्यायचं नसेल तर काही गोष्टी वेळेतच रोखणं गरजेचं आहे. त्यासाठी गरज आहे सर्वसामान्यांनी आता या संविधानिक पदावर बसणाऱ्या लोकांना प्रश्न विचारणं. कारण आपण जितके दिवस गप्प बसू ना तितके दिवस हा आतमध्ये ज्वालामुखी जो आहे तो तरुण मनामध्ये आहे, त्याचा कधी ना कधीतरी स्फोट झाला तर तिथं निर्माण होणाऱ्या अराजकतेला आपण थांबवू शकणार नाही. तो जो विनाश होईल तो कुठली गोष्ट सुधारण्याच्या पलीकडचा असेल. आणि त्यावेळेला मला वाटतं त्या पिढीला आपण जबाबदार धरून नाही चालणार. आज सुशिक्षितांचा, इंजिनियर असण्याचा किंवा पदवीधर असण्याचा कपाळावर शिक्का घेऊन जे बेरोजगार फिरतायत ना, त्याला कारणीभूत आहे क्वालिफाईड शिक्षण त्यांना कुठेतरी दिलं गेलेलं नाही आहे. बेजबाबदारपणे आलं कोणी की जा त्याला आपलं इंजिनिअरिंग कॉलेज उघडण्याची परवानगी, मग तिथं शिक्षण त्या क्वालिटीचं मिळतंय का नाही, दिलं जातंय का नाही, हे कधी बघितलंच गेलेलं नाही. त्याचा आजचा परिणाम आहे की हे जे बेरोजगार फिरतायत ते त्यांचा उद्रेक जो मनाचा आहे तो कुठे ना कुठेतरी विनाश करताना तो बाहेर पडतोय आणि हे आपल्याला कुठेतरी वेळीच रोखणं गरजेचं आहे. यासाठी गरज आहे की त्यांना असं वाटायला नको की फक्त अन्याय आपल्यावरच होतोय आणि मी कोणी बड्या बापाचा असेल तर मी काहीही करू शकतो. दोन प्रातिनिधिक उदाहरणं तुम्हाला देते. आत्ता पोर्शे गाडीचा अपघात असू दे किंवा निर्भया केसमध्ये दोन दोषी असे होते की ज्यांनी अठरा वय वयाची अठरा वर्ष कंप्लीट केलेली नाहीत म्हणून त्यांना शिक्षा कमी झाली. पण आपण काय करतोय याचं भान त्यांना नव्हतं. मानसिक स्थिती तर बरोबर होती ना त्यांची. मग केवळ वयाची अट ठेवून तुम्ही त्यांना जर का सोडणार असाल तर एक उदाहरण तुम्ही समाजासमोर आणून देताय की सत अठरा वर्षाच्या खाली मी कुठलाही गुन्हा केला तरी मला शिक्षा होणार नाही. हे दुसरी बाजू त्या परिस्थितीची तुम्ही समाजासमोर आणताय. त्यामुळेच इनडायरेक्टली ही मुलं आजकाल बेदरकारपणे वागतायत. त्या मुलांचा याच्यात दोष नाही, दोष आहे आपल्या देशातल्या परिस्थितीचा आणि या कायदा व्यवस्था ही जी सिस्टीम आहे त्याचा, ही जी करप्ट सिस्टीम आहे त्याचा, जी निष्पक्षपणे कामच करत नाहीये पहिल्यापासून. आपल्या देशात जर का गुन्हेगार कोण आहे याच्यावर शिक्षा द्यायची का नाही हे ठरणार असेल तर मग अराजकता वाजणं हे अपरिहार्य आहे. अन्याय झालेला प्रत्येक माणूस कधी ना कधीतरी पेटून उठणार, हे लक्षात ठेवा. सुशांत आणि दिशाचं प्रकरण मी एवढ्यासाठी मानते की फक्त इथं न्यायाचा प्रश्न नाहीये. सुशांतला जर का बॉलिवूडला संपवायचं असतं, आपण समजा म्हणलं नेपोटिझम हे कारण होतं आणि त्याला संपवायचं होतं, तर त्याला त्याच्यासाठी मारायची गरज नव्हती. त्याच्यावर ड्रग्सचे प्रयोग चालूच होते. तो त्यांचा वैयक्तिक ते तिथल्या व्यावसायिक प्रॉब्लेम होता त्याचा, त्याच्याशी आपल्या जनतेचा तसा फारसा प्र फरक पडत नाही, कारण तो त्याचा वैयक्तिक प्रश्न होता आणि ते त्याला कुठून तरी कळलेलं पण होतं की आपल्याला इथं संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. आता इथं सुद्धा आपण सामाजिक मुद्दा धरू शकतो. जे सामान्य म्हणा घरातली मुलगा मुलगी टॅलेंटच्या जीवावर आपल्या आपल्याकडे काहीतरी कलागुण आहेत आणि आपण ते दाखवून आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो या हेतूने जेव्हा बॉलिवूडमध्ये जातात आणि तिथं नेपोटिझमचा शिकार होणार असतील तर त्यांचाही पुढे सुशांत किंवा दिशा होऊ शकते. यासाठी हा सामाजिक मुद्दा गरजेचा आहे.
ज्या वेळेला असं दिसतं की पोलीस स्वतःच पुरावे नष्ट करतायत, त्याच्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये तो त्याचं मृत्यूची वेळच तिथं लिहिलेली नसणं, की पोलिसांनी बेदरकारपणे सांगणं नाही दिशाची फाईल आमच्याकडनं डिलीटच झाली. आणि ही आपली लोकशाही आहे म्हणतो आपण. आज दिशा कदाचित आपल्या घरातली मुलगी नाही आहे, पण उद्या आपल्याच घरातली मुलगी दिशा होऊ शकते. याला कारण असं आहे की एवढे सबळ पुरावे बाजूला ठेवून, म्हणजे आजूबाजूला अगदी रोवून ठेवून या लोकांनी जो अपराध केलेला आहे ना, तो अचानकपणे घडल्यामागे कारण तितकंच कुठलं तरी गंभीर असणार आहे. ज्या प्रकारे त्याला टॉर्चर केलं गेलं त्याच्या मागचं, त्याला मारण्यामागचं कारण तितकंच कुठलं तरी गंभीर असणार आहे. आणि ते ती शिक्षा त्याला जी झाली, त्याला जे टॉर्चर झालं, ते इतर लोकांसाठी एक उदाहरण म्हणून त्यांनी कदाचित ते केलं असण्याची शक्यता आहे. आता एखाद्या माणसाला संपवण्यासाठी एवढं टॉर्चर करण्याची गरज नव्हती, पण ज्या अर्थी ती केलंय त्या अर्थी त्या ती जी समस्या आहे ती समस्या कुठेतरी सरकारला समोर आणूच द्यायची नाही म्हणून ते प्रकरण दाबलं जातंय का? का या प्रकरणात तुम्हाला न्यायच द्यायचा नाही आहे? किंवा तुम्ही असं ठरवलेलं आहे की न्याय द्यायचा का नाही हे आम्ही गुन्हेगार कोण आहे याच्यावर ठरवणार आहे, ते एकदा जाहीरच करून टाका ना. म्हणजे ना सामान्य माणसं तुम्हाला न्यायासाठी झगडतील, आम्ही आमचं परसेप्शन ठेवून जाऊ, झालं या प्रकरणात आपल्याला काही न्याय मिळणार नाही, त्यामुळे आपण आपला वेळ इथं वाया घालवायला नको, असं काही आहे का? मग अशा न्यायव्यवस्थेचा मान ठेवायचा का नाही ठेवायचा हे पण आम्हीच ठरवणार. मग तिथे लोकशाही म्हणून सामान्य माणसांसाठी तुम्हाला दडपशाही करता येणार नाही. कुठलीही व्यवस्था असू दे, सरकार असू दे, तुम्हाला तुमचा धाक वाटावा आणि तुमच्याबद्दल, तुमच्या कामगिरीबद्दल विश्वासही वाटावा, या दोन्ही जबाबदाऱ्या एका वेळी पार पाडायच्या असतात. त्याला कुठे ना कुठेतरी तुम्ही कमी पडताय हे आजचं चित्र आहे आणि हे येणाऱ्या समाजासाठी अतिशय घातक आहे. त्यामुळे किमान पुढच्या येणाऱ्या पिढीच्या सुरक्षिततेसाठी म्हणा किंवा सुरक्षित भविष्यासाठी, एखाद्या चांगल्या समाजासाठी तरी आता सामान्य माणसाने व्यक्त होणं गरजेचं आहे. आणि सरकार आणि या सगळ्या संस्थांची ही जबाबदारी आहे की तोच विश्वास आपण सामान्य माणसाच्या मनात परत निर्माण करू शकताय का नाही, नाहीतर ही अराजकता तुम्हालाही कुठेतरी वाहून नेईल. आपल्याला आपल्या देशासाठी जर का खरोखरच एक उज्ज्वल भविष्य ब- घडवायचं असेल तर नुसतं देशाच्या बाहेर आपली प्रतिमा चांगली ठेवून उपयोग नाही. देशाअंतर्गत एक चांगलं वातावरण निर्माण करणं ही सुद्धा सरकारची तेवढीच जबाबदारी आहे आणि हे कुठंतरी सरकारपर्यंत पोहोचावं यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला मतं पटली असतील, विचार पटले असतील तर जरूर शेअर करा आणि कुठेतरी आता व्यक्त व्हायला शिका. नमस्कार.